नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुधारणा करण्यात आली आहे. कागदपत्रामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर तारखेमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि त्याबाबतचा तीन जुलै म्हणजेच आजचा दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, शासन निर्णय आहे, तो शासन निर्णय आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहे, त्याचबरोबर अर्ज कोणाकडे सादर करायचा, ऑनलाईन अर्ज भरायचा का नाही, ही सर्वच माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवात सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही जर प्रथमच या चॅनलवर आला असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत सुधारणेबाबतचा महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसचा आहे. या का या शासन निर्णयामध्ये कागदपत्रांमध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे की जी कागदपत्रे आता लागणार नाहीत. मग राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामधील नमूद काही निकषांमध्ये सुधारणा करण्याची बाब तसेच सदर जिल्हा स्तरावर समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दोन सात दोन हजार चोवीसच्या रोजी बैठकी आयोजित करण्यात आली. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय होता त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग आता ह्या नेमक्या सुधारणा काय केलेल्या आहेत त्या बघूया. तर योजनेचे लाभार्थीची पात्रता आणि अपात्रता, आवश्यक कागदपत्रे असं त्यांनी केलेले आहेत. मग या योजनेसाठी लाभार्थी कोण कोण असणार याच्यामध्ये देखील सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर पात्रता काय असणार आहे याच्यामध्ये पण सुधारणा करण्यात आली आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार याच्यामध्ये पण सुधारणा केलेली आहेत. आता ह्या डाव्या साईडला शासन निर्णय अठ्ठावीसचा जो झाला त्याच्यानुसार जे काही निकष दिले होते ते निकष आणि आत्ता या तीन जुलैचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये दुरुस्ती केलेली आहे. उजव्या साईडला जो कॉलम दिलेला आहे त्याच्यामध्ये पहिली जी योजनेचे लाभार्थी होते त्यांचं वय होतं एकवीस ते साठ वर्ष होतं आणि आत्ता सुधारणा काय करण्यात आलेली आहे मित्रांनो, तर योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील ज्या काही विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला आणि तसेच कुटुंबातील केवळ एकच अविवाहित महिला असेल तर या योजनेसाठी पात्र आहेत. म्हणजे पूर्वी साठ वय होतं, आता पासष्ट म्हणजे पाच वर्ष वाढवलेली आहे. त्याचबरोबर दुसरी पात्रता काय केलेली आहे की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला ज्या होत्या त्यांनाच या योजनेचा लाभ मिळत होतील किंवा त्या योजनेसाठी पात्र होते. पण आता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला, म्हणजे राज्यातील जी काही कुटुंब आहे त्या कुटुंबातील कोणती एकच महिला जी अविवाहित असेल तर, आणि त्याचबरोबर घटस्फोटित असेल, परित्यक्त असेल, याच्यामध्ये ज्या काही महिला असतील त्या सर्व महिलांना या योजनेसाठी पात्र समजलं जाईल. त्याचबरोबर तिसरी पात्रता काय, तर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंतच या योजनेचे पात्र असायला हवे. पण आता सरकारनं काय केलं आहे की कालच्या शासन निर्णय जो होता त्याच्यामध्ये पासष्ट वर्ष वाढवून दिले आहेत, म्हणजे पाच वर्ष वाढलेले आहेत. त्यानंतर चौथी पात अपात्रता काय आहे, तर कुटुंबातील जे काही सदस्य, महिला नियमित काय कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, सरकारी किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारचे स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत सेवानिवृत्त जे महिला होत्या किंवा बाह्य सेवी स्वयंसेवी कामगार कर्मचारी हे या योजनेसाठी पात्र नव्हते. पण आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि दोन पॉईंट पन्नास म्हणजे दोन लाख दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत ज्याचे उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. आता हे जे कर्मचारी आहेत, महिला जे आहेत, जे समजा नियमित सेवेत कायम असतील, सरकारी नोकरीत कामाला असतील किंवा कंत्राटी असतील किंवा सेवानिवृत्त असतील, पण यांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा म्हणजे दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी असलेलं पाहिजे, तरच या योजनेसाठी या सर्व महिला अपात्र आहेत. आता बघा इथं अपात्र म्हणलेलं आहेत, पात्र ठरणार नाहीत. आता इथं कर्मचारी पात्र ठरतील म्हणजे अडीच लाखापेक्षा जर समजा असेल तर. त्याचबरोबर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. आता इथं परत काय म्हणलं आहे की सदर महिला जर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती अपात्र आहे. त्याचबरोबर ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपेक्षा पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर या योजनेसाठी अपात्र आहे. पण इथं अपात्रतेची अट वगळण्यात आलेली आहे, म्हणजे पाच एक पाच पाच एकरपेक्षा तुमच्याकडे जर जमीन शेतजमीन जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी लाभ आहे म्हणजे लाभ घेऊ शकता किंवा पात्र आहे. आता इथं पाच एकरपेक्षा सा जास्त ज शेतजमिनीची अट इथं कमी केलेली आहे. त्याचबरोबर पूर्वी महाराष्ट्र राज्याचे कागदपत्रे जे लागणार होते त्या कागदपत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला हे लागत होतं, पण आता महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी जी महिला आहेत त्या महिलांकडं उपलब्ध नसते. त्याऐवजी महिलेने काय करायचं की पंधरा वर्षापूर्वीचं जे काही कागदपत्रे लागणार त्याच्यामध्ये रेशन कार्ड आहे, त्याच्यानंतर मतदान ओळखपत्र आहे, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र आहे आणि जन्मदाखला आहे, या चारपैकी कोणतंही एक ओळखपत्र लागणार आहे. आता मित्रांनो, इथं मतदार ओळखपत्र हे सर्वांच्याकडे असतं, त्यामुळं पंधरा वर्षापूर्वी डोमेसियल ऐवजी म्हणजे महाराष्ट्राचे राज्याचे अधिवास प्रमाणपत्र जे लागणार आहे त्याच्याऐवजी तुम्ही रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र वापरू शकता. आता हा एक मोठा बदल करण्यात आलेला आहे कागदपत्रांमध्ये, किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र देखील तुम्ही इथं वापरू शकता. आता आठवा, सदर योजनेमध्ये कागदपत्र सादर करण्यासाठी आवश्यक जी काही सक्षम अधिकाऱ्यांनी कुटुंब उत्पन्नाचा दाखला जो लागत होता अडीच लाखाचा, त्याच्यामध्ये काय कागदपत्रांमध्ये बदल केलेला आहे तर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला हा दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देणे. ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, त्यांनी जरी रेशन कार्ड दिलं तरी त्याच्यावर उत्पन्नाच्या दाखल्याची नोंद केलेली आहे. अशा पद्धतीने या कागदपत्रांमध्ये हा जो बदल आहे तो बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये हे जे काही बदल आहेत हे बदल तुम्हाला अशा प्रकारे त्यांनी दिलेले आहेत. एक तर मोठा बदल म्हणजे आहे तुम्ही उत्पन्नाचा दाखला सक्षम अधिकाऱ्यांनी प्राप्त केलेला अडीच लाखाच्या आतला असला आवश्यक आहे आणि जर समजा तुमच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला दे म्हणजे उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र लागणार नाही. त्याचबरोबर आदिवासी प्रमाणपत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं जे आदिवासी प्रमाणपत्र लागणार होतं त्यामध्ये बदल केलेला आहे. तर तुम्ही पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र म्हणून तुम्ही एक यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट देऊ शकता. त्याचबरोबर वयाची साठ वर्ष होती, आता पासष्ट वर्ष केलेले आहेत. या प्रकारची बदल आता करण्यात आलेले आहे. आता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा Form नेमका कुठे द्यायचा ते आता आपण पाहूया. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्हाला मिळून जाईल. त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून हा प्रिंटची या योजनेचा Formची प्रिंट काढून तुम्ही घ्यायची आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज अशा प्रकारे असणार आहे. इथं महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे, महिलेचे लग्नानंतरचे नाव टाकायचे, जन्मदिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे कायमचा पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे, जन्माचे ठिकाण तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्यानंतर जिल्हा, शहर, ग्रामपंचायत, नगरपालिका, पिनकोडसह मोबाईल नंबर, आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असेल तर होय म्हणायचं आहे आणि तुम्हाला त्या योजनेमार्फत दरमहा किती रुपये मिळतात त्याची माहिती इथं लिहायची आहे.
वैवाहिक स्थिती तुम्हाला इथं लिहायची आहे. तुम्ही जर विवाहित असेल तर विवाहितला टिक करायचं आहे. घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता जे काही असं ऑप्शन असेल तुम्हाला निगडीत तुमच्या ते टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खात्याचा तपशील तुम्हाला इथं बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेदाराचे नाव, बँक खाते क्रमांक, I F C code तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, हे न चुकता व्यवस्थित माहिती भरायची आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का? होय असेल तर होय, नसेल तर नाही. जोडला नसेल तर तो बँकेमध्ये जाऊन आधार लिंकिंगचा Form भरायचा आहे आणि खात्याला आधार लिंक करायचं आहे. त्याचबरोबर नारी शक्ती प्रकार कोणता आहे, म्हणजेच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षक, ग्रामसेवका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला यापैकी तुम्हाला लिहायचं आहे. खालील सर्व जी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे. मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला ही कागदपत्रे झेरॉक्स प्रत तुम्हाला द्यायची आहे. तुमचं आधार कार्ड तुम्हाला द्यायचं आहे. आता आदिवास प्रमाणपत्र इथं तुम्ही रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्राची झेरॉक्स तुम्ही इथं जोडू शकता. उत्पन्नाचा दाखला पिवळा किंवा केशरी तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची आवश्यकता तुम्हाला नाही. जर समजा पिवळे आणि रे केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुकाची झेरॉक्स आणि अर्जदाराचे फोटो ही सर्व माहिती सॉरी ही सर्व कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे हमीपत्र हे खाली दिलेले आहे. मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. हा जो काही बॉक्स दिसतो त्या बॉक्सवर सगळ्या बॉक्सवर टिकमार्क करायचं आहे. हे वाचायचं आहे व्यवस्थित आणि इथं शेवटी तुमची सही तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर अर्ज दाखल झाल्यानंतर सदर पावती फाडून देण्यात कार्यालयीन कामकाजात. आता ज्यावेळेस अर्ज प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला ही खालची पावती दिली जाईल. इथं सदर तुमच्या अर्जाचा नोंदणी क्रमांक असेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला ऑनलाईन ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आला आहे. सदर अर्जाची नोंदणी क क्रमांक तुम्हाला इथं टाकून देतील आणि ही पावती तुम्हाला फाडून देण्यात येईल. आता हा अर्ज कोणाकडे तुम्हाला सादर करायचा आहे, तर हा अर्ज तुम्ही तुमच्या जवळची जी अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी मदतनीस असेल किंवा पर्यवेक्षिका असेल यांच्याकडे किंवा ग्रामसेवक असेल यांच्याकडे तुम्हाला हा अर्ज भरून त्यासोबत लागणारी कागदपत्रे सर्व जोडून तुम्हाला तिथं द्यायचा आहे. त्यामुळं आता सध्या तरी ऑनलाईन कोणत्याही प्रकारचं सुरू झालेलं नाही. ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांच्याकडे हा Form भरून देऊ शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन परत एकदा पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.